आज अमरावती जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये अमरावती शहर काँग्रेस व महिला काँग्रेसच्या वतीनं एक निवेदन देण्यात आलं. निवेदनाची पार्श्वभूमी आपल्या सर्वांना माहिती आहे. गेल्या मागील महिन्यात 4 जूनला निकाल लागल्यानंतर भाजपच्या आणि भाजपच्या मित्रपक्षाच्या हा पराभव अतिशय जिव्हारी लागला. खोट्या जात प्रमाणपत्रावर निवडून आलेल्या खासदार नवनीत राणा या परत खोट्या जात प्रमाणपत्रावर निवडणूक लढण्यास पुढे गेल्या, पण अमरावती जिल्ह्यातील सुज्ञ जनतेनं त्यांना नाकारलं. सरपंच, पंचायत समिती मेंबर, जिल्हा परिषद मेंबर, त्यानंतर आमदार ते खासदार असा प्रवास असलेल्या बळवंतराव वानखडेंची खिल्ली उडवण्याचं काम या ठिकाणी भाजपचं सोशल मीडिया आणि युवा स्वाभिमानचं सोशल मीडियाचे एक दोन काही तथाकथित पत्रकार आहेत की ते ते पेज चालवतात आणि यशोमतीताईसारख्या महाराष्ट्राचं कॅबिनेटपद ज्यांनी भूषवलं, ज्या ऑल इंडिया काँग्रेसच्या वर्किंग कमिटीमध्ये आहेत, अशा महिला नेतृत्वांबद्दल अतिशय घाणेरड्या शब्दामध्ये गलिच्छ राजकारण करण्याचं काम भाजपचे पदाधिकारी आणि IT sale करत आहे. याचा आम्ही सर्वप्रथम निषेध करतो. वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज, गाडगेबाबा आणि भाऊसाहेब पंजाबराव देशमुखांच्या या जिल्ह्यामध्ये सर्व धर्म समभावानं सर्वजण राहतात, परंतु गेल्या भाजप सरकारच्या काळामध्ये वारंवार मराठा आरक्षणाचा विषय असो, OBC आरक्षणाचा विषय असो, धनगर आरक्षणाचा असो, मुस्लिम आरक्षणाचा असो, या सर्व गोष्टींची जी तारांबळ उडते ती भाजप सरकारच्याच काळात उडते आणि म्हणून हिंदू मुस्लिम तणाव कसा निर्माण होईल याचा एक प्रयत्न विद्यमान राज्यसभा खासदार अनिल बोंडे यांनी केलाच होता. आणि मग हिंदू मुस्लिम तणावाला खतपाणी घालण्याचं काम अमरावतीमध्ये महाविकास आघाडी सरकारच्या काळामध्ये अनिल बोंडेंनी केलेलं आहे. आणि तेच अनिल बोंडे 13 जूनला जेव्हा बळवंतराव वानखडे पत्र देतात की मला खासदार कार्यालय जनतेच्या कामासाठी आवश्यक आहे, ते मला प्रदान करण्यात यावं, आणि तिथून 6 दिवसांनी 19 जूनला अनिल बोंडे पत्र देतात. मग 1.5 वर्ष झाले तुम्ही राज्यसभेचे खासदार आहात, तुम्ही 1.5 वर्ष का पत्र दिलं नाही? आणि त्याच ऑफिसमध्ये 2 ऑफिस करण्याचं मानस अनिल बोंडे जिल्हाधिकाऱ्यांना सांगतात. मग भाजपचा खासदार आणि काँग्रेसचा खासदार यांच्या विषयांची विचाराची गोपनीयता कशी राहणार? आमदार खासदारांनाही गोपनीयतेची शपथ दिली जाते आणि म्हणून मग इथं एवढे मोठे कार्यालय आणि एवढे चेंबर रिकामे असताना त्याच ऑफिसचा आग्रह का? त्या ऑफिसचा आग्रह याच्यासाठी आहे की कुठंतरी खऱ्या अर्थानं 30 वर्षानंतर काँग्रेस या ठिकाणी पंजा या चिन्हावर विजयी झाली. महाविकास आघाडीनं मेहनत घेतली, जनतेने भाजपच्या विद्यमान खासदाराला नाकारलं. दलित बहुजनांची मुस्लिमांची मतं घेऊन त्या खासदार झाल्या होत्या, परंतु त्यांनी त्या मतदारांना चाट दिली आणि विकास कामं दूर ठेवले आणि जातीभेद आणि धर्मांची कशी भांडणं होतील याचं खतपाणी या ठिकाणी या जिल्ह्यात घालण्यात आलं आणि मग हे घातल्यामुळं आज जिल्ह्यातलं वातावरण चिघळलेलं आहे. आता निवडणुका संपलेल्या आहे. फुले शाहू आंबेडकरांच्या सर्व धर्मसमभावाच्या विचाराचा हा महाराष्ट्र आहे. महाविकास आघाडीला जनतेनं पूर्ण महाराष्ट्रात नाही तर देशातसुद्धा कौल दिलेला आहे आणि म्हणून हा कौल पचवता येत नाही, हा कौल पचवून घ्यावा आणि खासदार बळवंतराव वानखडेंना त्यांचं काम करू द्यावं. यशोमती ठाकूर चौथ्यांदा आता आमदार होणार आहेत, 3 निवडणुका त्या जिंकलेल्या आहेत. त्यांच्याबद्दल टीका टिप्पणी करणं एका महिला खासदारांना, माजी खासदारांना शोभत नाही. त्या आमचा अभिमान आहेत. त्यांनी प्रचंड विकास कामे केलेली आहेत. महिला बालकल्याण मंत्री असताना महिलांना न्याय देण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. आणि मग अशा पार्श्वभूमीवर हा विजय पचवता येत नसल्यामुळं विरोधकांनी सोशल मीडियावर आणि जिल्हाधिकारी कार्यालय ज्या पद्धतीनं दुजाभाव करत आहे, त्या गोष्टीचासुद्धा आम्ही या ठिकाणी काँग्रेस कमिटी व युवक काँग्रेस निषेध करतो.